नमस्कार मंडळी, कशा आहात? बरीच असाल, बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणलेला आहे आणि नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला लाईक कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर पण करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजचा व्हिडिओ आहे सासू आणि जावई आणि फक्त रोल मी एकटीच करणार आहे, तरी तुम्हाला आज माझा हा प्रयत्न कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून व्हिडिओमध्ये सांगा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मलाच हसू येते, <laughs> मलाच हसू येते व्हिडिओ बनवण्याच्या आधीच. आणि खरंच हाच एक वेगळा आनंद आहे की जेव्हा आपण व्हिडिओ बनवतो ना, तर त्या व्हिडिओचं म्हणजे विचार करूनच माणसाच्या चेहऱ्यावर स्माईल येते बरं का, आणि हेच मनाचं समाधान आहे, कळलं? तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. का हो जावई, काल तुम्हाला मी एक प्रश्न विचारला होता, तुमच्या त्या मित्राचा साखरपुडा झाला का? तर तुम्ही उत्तर काय दिलं होतं? तुम्ही म्हणे हा म्हणे सासूबाई तुम्ही आल्या नाही बरं झालं त्या साखरपुड्याला, मी आली नाही बरं झालं, याचा अर्थ काय? म्हणजे मी आली नाही म्हणून तो साखरपुडा झाला. वा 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 वा, जावई असावा तर असा, माझ्या जावईसारखा, सासूला नावं ठेवणारा जावई. कुठून भेटले मला तुम्ही जावई, खरंच सांगते मी, काय नवस केले होते मी इतके की इतका छान जावई मला भेटलेला आहे. माझ्यासमोर माझीच बुराई करतात, काय म्हणावं मला तर तेच समजत नाही. अहो मला जर खरंच इतकं लग्न साखरपुडा मोडता आला असतं तर तुम्ही एक विचार करा, तुम्हाला पण तुमच्या पोरांना, तुमच्या म्हणजे आमच्या मुलीला पण सांभाळतोय, जावई पण सांभाळतोय, जावईंचे पोरं पण सांभाळतोय, आणि अशा सासूला तुम्ही म्हणताय की तुम्ही आले नाही साखरपुड्यात म्हणून तो साखरपुडा झालाय. म्हणजे किती विचार करण्यासारखा विषय आहे हा. काल मला वेळ नव्हता, कामामध्ये होते दिवाळीमुळे, म्हणून म्हटलं जाऊ दे जावईंना आरामात उद्या विचारूया आपण. आणि नेमके तुम्ही आता आले तर बरं झालं, म्हटलं विचारूनच घेऊ आता जावईंना काय भानगड आहे. आणि मी नाही आली म्हणजे माझ्यामुळं तो साखरपुडा झाला बुवा, आणि मी आली असती तर साखरपुडा झाला नसता, असं तुम्ही मला काल म्हणाले, बरोबर ना? अहो एवढेच जर लग्न मोडता आले असते तर तुम्हाला तर मी एक दिवस पण टिकू दिलं नसतं, केव्हाच माझ्या पोरीपासून लांब केलं असतं. एवढं साधारण गोष्ट तुम्हाला कळत नाही तर काय बोलू मी तुम्हाला, आता बोलून काय अर्थच नाही आहे. खुशाल म्हणताय तुम्ही नाही आले म्हणून साखरपुडा झाला, हे काय बोलणं झालं का? तुमच्या मनाला तरी पटतं का हे बोलणं?
माझ्यामुळं साखरपुडा झाला नाही. आपण म्हणावा जाऊ दे बाई, एकुलते एक जावई आहे, आले काल कापा कोंबडे. रोज रोज इथं कोंबडे कापतोय आम्ही. 100 कोंबड्या होत्या, त्या 100च्या 50 केल्या, 50च्या 25 झाल्या, तरी मी घेत राहते कोंबड्या आणि कापत राहते. नको बाई, आपला एकच जावई आहे, आपण जावई नाराज नको व्हायला. आणि जावई तर आपलीच बदनामी करायमध्ये पडेल की सासूची बदनामी कशी करायची. आणि सासू काय चांगली असली तरी ती बदनामच असते हो, त्याचं तर काही नवीन विषयच नाही आहे, जाऊ द्या. पण तुम्ही विचार करत जा. काल का परवाच तुम्हाला मी फटाकडे आणायला 1000 रुपये दिले की नको बाई जाऊ दे, लाडाचं जावई आहे, म्हणून मी 1000 रुपये पटकन काढून दिले. लगेच दुसऱ्या दिवशी माझी बुराई. कसं पटतं तुम्हाला? पटतं बाई, ते तुम्हालाच जमतं. कसं जमतं काय माहिती, काय बोलावं तेच समजत नाही मला तर. आणि एवढं तुम्हाला समजून सांगून पण काही अर्थ नाही आहे. पालत्या घड्यावर पाणी आहे. उद्या परत तुम्ही तेच करणार आहे. एक दिवस चांगले, दुसऱ्या दिवशी वांगले. जाऊ दे, चहा ठेवते, चहा घेऊन जावा आता आले तर. परत म्हणशाल सासूने चहा नाही ठेवला. नमस्कार मंडळी. <laughs> नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. एक छोटासा प्रयत्न केला मी आज, कारण कसं आहे ना, व्हिडिओ बनवण्यासाठी डबल आवाजामध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी कोणाचा तरी आवाज हवा असतो, पण तसा मला सपोर्ट नाही आहे जास्त. नाही तर खरंच सांगते मी, माझ्याकडे कॉमेडी इतकी छान छान कॉमेडी आहे ना, पण ते म्हणताना एकटं ती कॉमेडी नाही करू शकत. तरी मी एक माझा जितका होईल तितकं माझ्या चॅनलवर मी प्रयत्न करत असते आणि तुम्हा सर्वांचा छान सपोर्ट आहे मला. पुढे पण असंच सपोर्ट करत राहा आणि मी माझी मेहनत करतच राहील. आणि <laughs> बाय यूट्यूब फॅमिली.